Ratan Tata, Homi Bhabha, Sam Manekshaw हे सगळे भारताचे हिरो आहेत. पण तुम्हाला माहिती आहे, या सर्वांचे पूर्वज
साधारण साडे तेराशे वर्षापूर्वी
एकत्रच भारतात आपला जीव वाचवण्यासाठी पळून आले होते. या सर्वांच्या पूर्वजांचा मूळ देश म्हणजे आजचा जळत असलेला इराण. या इराणचं पूर्वीचं नाव होतं पर्शिया आणि हे लोक म्हणजे पर्शियातले झोरोस्ट्रियन धर्म मानणारे, म्हणून या लोकांना भारतात आल्यानंतर नाव मिळालं पारशी. सातव्या आठव्या शतकात जेव्हा पर्शियावर इस्लामचं आक्रमण झालं, त्यानंतर अनेक लोकांनी मृत्यू स्वीकारला किंवा इस्लाम स्वीकारला. पण त्यानंतर काही लोकांनी तिसरा पर्याय निवडला. त्या लोकांनी देश सोडायचा निर्णय घेतला आणि इराणमधल्या होर्मुझच्या बंदरातून ते निघाले आणि भारताच्या गुजरातच्या किनाऱ्यावर येऊन पोचले. एकूण अठरा हजार लोक होते. या अठरा हजार लोकांनी भारतातल्या गुजरातमधल्या वलसाडच्या एका राजाला विनंती केली आणि त्या राजाच्या राज्यात आश्रय घेतला. जवळजवळ बाराशे तेराशे वर्ष ते गुजरातमधल्या या राज्यात राहिले. त्यानंतर ते महाराष्ट्र, महाराष्ट्रातले मुंबई, पुणे, गुजरातमधले अहमदाबाद अशा वेगवेगळ्या ठिकाणी ते विखुरले. पण त्यांनी आपला धर्म कधीच सोडला नाही. भारतानेही त्यांना कधी तो धर्म सोडायला लावला नाही. आज इराणमध्ये म्हणजे त्यांच्या मूळ देशात फक्त वीस ते पंचवीस हजार झोरोस्ट्रियन धर्माचे लोक शिल्लक आहेत, पण भारतात त्यांची संख्या जवळजवळ पन्नास ते पंचावन्न हजार आहे. या सगळ्या महान लोकांचे हे पूर्वज, हे पारशी लोक भारतात कसे आले त्याबद्दलचा एक इंटरेस्टिंग व्हिडिओ आम्ही आमच्या युट्यूब चॅनलवर केला आहे. तुम्हाला जर अशा व्हिडिओमध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही आमच्या The Marathi Bana या युट्यूब चॅनलवर जाऊन तो जरूर बघा.